उमरखेड आगाराने गुणांकन श्रेणीमध्ये राज्यात प्रथम, तर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानक स्पर्धेमध्ये पटकावला द्वितीय क्रमांक. उमरखेड आगाराने घटकांच्या गुणांकन श्रेणीमध्ये राज्यात प्रथम क्रमांकावर येण्याचा मान मिळवला आहे. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर व बसस्थानक स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांक पटकावला आहे. शुक्रवार दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर अभियानाअंतर्गत द्वितीय सर्वेक्षणासाठी अकोला विभागातील विभाग नियंत्रक तसेच अकोला विभाग यंत्र अभियंताच्या टीमद्वारे महागाव बसस्थानकाला सर्वेक्षणाच्या अनुषंगाने भेट दिली. यावेळी राठोड विभाग नियंत्रक अकोला यांचे तसेच भोपळे यंत्र अभियंता अकोले यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. प्रसंगी उमरखेड आगाराचे आगार प्रमुख प्रमोदिनी किन्नाके मॅडम, लेखाकार पाटील मॅडम, महागाव बसस्थानक प्रमुख बंडू पारवेकर यांची यावेळी उपस्थित होती. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियान संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राबविण्यात येत आहेत. या स्पर्धेमध्ये उमरखेड आगार सहभागी झाले आहे. अभियानाच्या संदर्भाने उमरखेड आगार बसस्थानक, महागाव तसेच ढाणकी बसस्थानक या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे स्वच्छता अभियान राबविण्यात आले आहे. अभियानाचा एक भाग म्हणून उमरखेड आगारात सौंदर्यकरण फुलांचा बगीचा तयार करण्यात आला. महागाव बसस्थानक येथे प्रवाशांना वेगवेगळ्या सवलतीची माहिती व्हावी या हेतूने बॅनर व फ्लेक्स लावण्यात आले. सौंदर्यीकरणाच्या दृष्टीने परिसरात फुलांचे रोपटे, वृक्ष लागवड करून विशेष सौंदर्यीकरणात भर टाकण्यात आले. मागील सर्वेक्षणामध्ये उमरखेड आगाराने स्वच्छता करून उमरखेड आगारामध्ये उमरखेड आगाराद्वारे अमरावती विभागात द्वितीय क्रमांक मिळवला. आगार प्रमुखांनी या विजयाचे श्रेय सर्व कर्मचारी वृंदांना दिले आहे. लोकहित लाईव्ह न्यूजसाठी विजय कदम, उमरखेड.